पालकमंत्री चषक भजन स्पर्धा या निमित्ताने उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय अजित गोगटे साहेब, या क्षेत्रामध्ये जे अग्रेसर असं काम करतायत ते आमचे भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी सन्मान्य संतोष कानडेजी, मंचावर उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे अन्य मान्यवर, काही ज्येष्ठ भजनी बुवाही आपल्या इथे उपस्थित आहेत. उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, तसेच आमचे पत्रकार मित्र, पालकमंत्री चषक भजन स्पर्धा हे आमच्या संतोष कानडेजींच्या नेतृत्वाखाली आज जे आयोजन केलेलं आहे त्याची सुरुवात आमच्या कुणकेश्वर देवगडतून होत आहे. आणि आज जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आणि विशेषतः आमच्या देवगड तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये काही ज्येष्ठ आणि तरुण भजनी बुवा इथे उपस्थित आहेत. एक चांगली संकल्पना आमच्या संतोष कानडेजींनी मांडली आणि जसं त्यांनी आपल्या विचारामध्ये उल्लेख केला की या स्पर्धेच्या निमित्ताने सगळ्यांनी संघटित व्हावं आणि एकत्र येऊन भजनाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करणं, हिंदू समाज म्हणून आपण एकत्र राहणं, संघटित राहणं, हे अतिशय उत्तम संदेश या भजन स्पर्धेच्या निमित्ताने आपण देऊ पाहतोय. मला वाटतं अशा स्पर्धा जेव्हा जेव्हा होतात तेव्हा बघणाऱ्या लोकांपेक्षा भावी पिढी जे ह्या भजन क्षेत्रामध्ये येऊ पाहते त्यांना निश्चित पद्धतीने मार्गदर्शक पद्धतीने असंख्य गोष्टी शिकायलाही भेटतात. मी आमच्या संतोष कानडेजींचा खरंच मनापासून आभार मानेन, कारण का ह्या क्षेत्रामध्ये त्यांनी एवढं उंच काम आता उभं करत चाललेलं आहे. कलाकार मानधन समितीचे अध्यक्षपासून ते ह्या भजनी क्षेत्रामध्ये विविध लोकांना एकत्र करून त्यांना खऱ्या अर्थाने व्यासपीठ मिळवून देणं आणि सातत्याने महाराष्ट्र सरकार म्हणून आमचे सांस्कृतिक मंत्री आमचे सन्मान्य आशिष शेलार साहेब असतील, माझ्याकडे असेल पालकमंत्री म्हणून माझ्याकडे सातत्याने पाठपुरावा करणं, म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त लोकांना प्रोत्साहन कसा देऊ शकतो यासाठी आमचे संतोष कानडे जे प्रयत्न करतायत याबद्दल मला खरंच त्यांच्याबद्दल सार्थ अभिमान आहे.
अशा पद्धतीने कोण चिकाटी दाखवून जेव्हा त्या क्षेत्रामध्ये काम करतो तेव्हा निश्चित पद्धतीने असंख्य भजनी बुवांचा ह्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो. आता त्यांनी आमच्या सरकारच्या माध्यमातून घेतलेले दोन निर्णयाच्या माध्यमातून आपल्या बाबतीमध्ये आपल्याला सांगितलं की मानधनाच्या बाबतीमध्ये आमच्या ह्या 11 महिन्यामध्ये आलेलं महायुतीचं सरकार, आमच्या फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं हे महायुतीचं सरकार, त्याच्या अंतर्गत असले जेव्हा जेव्हा कानडेजी असतील, आमचे पारकर बुवा असतील, अन्य लोक जेव्हा जेव्हा माझ्याकडे यायचे, संबंधित मंत्र्याकडे मी त्यांना घेऊन जायचो आणि ते जेव्हा आम्ही विषय त्यांच्यासमोर मांडायचो तेव्हा तेव्हा त्या त्या मंत्र्यांनी आपल्याला सकारात्मक उत्तर देऊन नुसतं होला हो म्हटलं नाही, पण खऱ्या अर्थाने कृतीतून आपलं कार्य दाखवून मानधन वाढवण्याचं काम जे आमच्या फडणवीस साहेबांच्या सरकारने केलेलं आहे ते खरंच आपण सगळ्या जणांनी या बाबतीमध्ये विशेष अभिनंदन करायला पाहिजे. त्यांची एक महत्त्वाची अजून मागणी आहे, त्याचा उल्लेख इथे झालाच पाहिजे. भजनी सदन, भजन सदन अशी एक फार मोठी मागणी आणि महत्त्वाची मागणी आहे. आता आपण ज्या पद्धतीने विविध तालुक्यामध्ये फिरतो आणि प्रत्येक तालुक्यामध्ये भजन हे आपल्या कोकणाची संस्कृती आहे, आपली प्रथा आहे आणि ह्याला मानणारा जो एवढा मोठा वर्ग आहे, येणारी जी भावी पिढी आहे त्यांना अगर भजन शिकायचं असेल, त्याच्याबद्दल इतिहास समजून घ्यायचा असेल, आमचे हे जे ज्येष्ठ भजनी बुवा आहेत त्यांना आपल्यातल्या असलेली कला अगर पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायची असेल तर असं कुठलीही एक अशी वास्तू आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये नाही. हाच मुद्दा, हाच विचार घेऊन आज सरकार म्हणून आमच्याकडे त्यांनी मागणी केलेली आहे. या पालकमंत्री चषकच्या निमित्त, पालकमंत्री भजनी स्पर्धेच्या निमित्ताने मी या निमित्ताने इकडे उपस्थित असलेल्या सगळ्याच भजनी बुवांना मी विश्वास देतो की स्पर्धेच्या सुरुवातीलाच मी आपल्याला विश्वास देतो की ह्या आमच्या 5 वर्षाच्या कारकिर्दी संपेपर्यंत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक भजनी सदन हे निश्चित पद्धतीने आपल्याला मिळेल, हाही विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. कारण का हा काही कुठला राजकीय मुद्दा नाही, पण जोपर्यंत आपण ही आपल्या कलेचं जतन करत नाही, भावी पिढीपर्यंत पोहोचवत नाही, तोपर्यंत ह्या कलेचं महत्त्वही सगळ्या लोकांना कळणार नाही. आणि त्याच पद्धतीने आता तर सगळे वरती ती खालती सत्ता आपलीच आहे, पालकमंत्री आपल्या विचाराचे आहेत, सगळेचे सगळे आपल्यासाठी पोषक वातावरण आहे, मग आता नाही करणार तर कधी करणार, हा एक मुद्दा आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला नजरेसमोर ठेवून लवकरच त्या दृष्टिकोनातून काम केलं जाईल हा विश्वास या निमित्ताने मी देतो. आता पालकमंत्रींच्याच नावाने भजन स्पर्धा घेतलेली आहे, फक्त नाव घेत असताना पालकमंत्री भजन स्पर्धा, पालकमंत्री काय दिलेलं आहे, पालकमंत्री चषक भजन स्पर्धा, चुकूनही कुठला मधला शब्द चुकू नका.
अर्थ वेगळे वेगळे निघू शकतात आणि उगाच आमचे हे पत्रकार मित्र ब्रेकिंग न्यूज चला तर पालकमंत्री तुमचा वजन करतो का, हेही संदेश त्या निमित्ताने जाऊ शकतात. पण तसं न करता सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम आणि शेवटी पालकमंत्री हा शब्द आज मी आहे, दुसरा अन्य कोणी येऊ शकतो, पण पालकमंत्री ह्या शब्दाचं जे वजन आणि जे काही महत्व आहे, म्हणजे आपण आपल्या सगळ्यांचा पालक म्हणून मी आपल्या भविष्याच्या जबाबदारी जी असेल ते महाराष्ट्र सरकारच्या वतीने मी स्वीकारतो, हा शब्द तुम्हाला या निमित्ताने मी आपल्याला देतो. परत एकदा आमच्या संतोष कानडेजींचं, आमच्या पारकर बुवांचे सगळे जे ज्येष्ठ आमचे बुवा आहेत आणि जे जे ह्या स्पर्धामध्ये जे भाग घेणारे आहेत त्या सगळ्या जणांना मी मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.